काय वाटतं, कोणाची हवा आहे या टायमाला?
हम ऐसे तो नहीं बता सकते कि किसकी हवा है, ये तो पब्लिक ही डिसाइड करेगी। जब इलेक्शन होगा उसके बाद में डिसाइड करेगी। हम किसी को ऐसे बता नहीं सकते कि एक पर्टिकुलर, बट जिसको जिसका सपोर्ट है वो सपोर्ट करके ही रहेगा, ऐसा है।
बरोबर.
गटारी राखर नालीमध्ये दारामध्ये पाणी जातं, तेच पाय घरामध्ये जातात आमच्या. अर्ज द्यायला चालला होता, कुणी घेत नाही आमचा. हा हा म्हणतात आणि येत नाही, काही नाही.
काय बोलतो, काय बोलायचे बेटा?
काका मला बोला. का आमची ये गल्ली ये परिसर नाही का, तिथे ना कचरा कचरा असतो ना, तर त्या कचऱ्याविषयी आहे ना, इथे म्हणजे पेटी नाही असते ना कचऱ्याची, तर ते कचऱ्याची पेटी ठेवायला हवी, का की त्याच्यात ना आपला रोड नाही का ते स्वच्छता होणार म्हणूनच.
किती ते बेटा तू?
मी पाचवीत.
खूप हुशार आहे तू, माहिती आहे का?
हा.
पुढे जाऊन नगरसेवक बनशील तू.
देखो, सत्यवादी होना, सच्चाई की ताकत पर चलने होना.
बस.
सच्चाई की ताकत पर चलने का है, पैसा हाथ की मैल है.
नमस्कार, तर आपण आता आलो आहे नंदुरबारच्या वॉर्ड क्रमांक 8मध्ये आणि आता लागलेल्या आहे नगरपालिकेच्या इलेक्शनची हुरहुरता. कोण जिंकेल, कोण हरेल, काय विकास झाला आहे, काय विकास बाकी आहे, किती काय, सगळं सामान्य जनतेला विचारू. आणि हां, आपलं कुठलंही पेड प्रमोशनवालं चॅनल नाही आहे. कोणी आपल्याला पैसे दिले या पक्षाचा प्रचार करा तसं काही नाही आहे. सामान्य जनतेलाच म्हणून आपण मुद्दा म्हणून विचारणार आहेत. बरं मावशी, आपल्या 8 नंबर वार्डामध्ये काही विकास म्हणजे झाला आहे का चांगल्या प्रकारे? काय वाटतं तुम्हाला?
झालं जरी, पण साफसफाईला कुणी येत नाही इथं. जिकडं घाण नाही राहत तिकडं जातात. आमच्या गंदगी किती राहते नाल्या, कधी चिंबूर भरले तर चिंबूरला लवकर येत नाही. गटारी राखर नालीमध्ये दारामध्ये पाणी जातं, तेच पाय घरामध्ये जातात आमच्या. अर्ज द्यायला चालला होता, कुणी घेत नाही आमचा. हा हा म्हणतात आणि येत नाही, काही नाही. ते काम करणार बी येतात आणि बघून जातात, पण करत नाही काही कामं.
मग तुम्ही नगरसेवक लोकांना सांगत नाही का?
नगरसेवकला सांगतो, नगरसेवक बी सांगतो त्याला, पण ते येणाऱ्या माणसं येऊन पाहून जातात आणि असं बाट टाळून सनी जातात ते.
हे गंदगीच काढायचं आहे. येतात नगरपालिकावाला बी.
येतात का नगरपालिकावाले?
येतात ना.
कामं करता?
4-5 वेळा जाणं पडतं त्यांच्याकडे.
हा, 4-5 वेळा गेलो तेव्हाच यायला ते.
तेव्हा येतात ते.
तेव्हा येतात.
ते
त्यांनी हा सांगलं, त्यांनी टाकलं, त्यांनी सलाब टाकलं, नाल्या टाकून दिल्या आम्हाला.
टाकून दिला ना?
टाकून.
हा, अजून काय व्हायला पाहिजे?
होल बांधून दिला त्यांनी आम्हाला.
हो, अजून काय वाटतं की रोड बांधायला पाहिजे?
नाही, या नालीचाच प्रॉब्लेम आहे, दुसरं काही नाही.
नालीचा प्रॉब्लेम.
घरी घरं नाही जायला पाहिजे आमची. आणि गेले बी तर आम्हाला दुसरं घरकुल, अख्ख्या नंदुरबारात घरकुल भेटून राहिलं, आम्हाला घरकुल नाही भेटून राहिलं.
मग तुम्ही जाऊन सांगायचं ना नगरपालिकेला.
सांगतात, सांगतो आम्ही जाऊन सनी. फॉर्म बी भरलं आम्ही घरकुलचं, तरी बी काहीच खुलासा भेटत नाही आम्हाला. हा का भेटन का नाही भेटन.
नाही का? आता नगरपालिकेचे इलेक्शन लागले आपले, काय वाटतं?
आम्हाला गल्लीमध्ये फक्त जिमचं सामान टाकून द्यायला पाहिजे आणि नाल्यांचं काम करायला पाहिजे बस.
साफसफाई राहत नाही गल्लीमध्ये.
साफसफाई गल्लीमध्ये राहत नाही.
बघा तुम्ही, बघा किती घाण आहे.
आम्ही तीन एक डाव गेले नगरपालिकाला तरी आमच्या कोणी ऐकत नाही लवकर.
नाही का?
5 वर्षापासून मंदिराचे अर्ज दिलं होतं, पण त्यांनी मंदिर बांधलं नाही. 5 वर्ष होऊन गेले.
5 वर्षापासून हा,
इथं?
हो, मंदिर बांधलं नाही.
इथं म्हणे इथं
जेव्हा त्यांचं काम राहिलं का तेव्हा येतात ते आमच्यापाशी.
तेव्हा त्यांचं काम राहतं तेव्हा येतात फक्त आमच्यापाशी, असं नाही.
असं येत नाही कोणीच.
जेव्हा इलेक्शन आलं का
काय वाटतं आता नवीन नगरसेवक एखादा जो आला, नाही तर पहिला पण राहिला, त्याच्याकडनं काय अपेक्षा ठेवणार तुम्ही की काय करून द्यायला पाहिजे त्यांनी?
आमचं काम करायला पाहिजे.
आमचे फक्त काम करून द्यायला पाहिजे त्यांनी, आम्ही जे सांगितलं ते.
ते जे सांगितलं ते.
तो कायचे नगरसेवक तसं नगरसेवक पाहिजे, तो काम करेल तसं.
जो काम करेल तोच नगरसेवक पाहिजे आम्हाला फक्त.
पहिले नगरसेवक यायचे का? त्यांनी केलंय का काम? काय कामच केलेलं नाही.
नाही, काही नाही. अर्ज द्यावा लागतं आम्हाला, तवा येतात ते, रावण्या करतात तवा देतात ते. आठवड्यामध्ये 2 वेळा लाईट बंद होते, ते नगरपालिकेमध्ये जावं लागतं अर्ज द्यायला, तवा येतात ते.
अर्ज द्यायला तवा
नंतर बी 10-12 दिवसानंतर चालू होते लाईट.
तेव्हा चालू होता. तू बी बोलतो का? काय बोलतो? काय बोलायचे बेटा?
का आमची ये गल्ली ये परिसर नाही का, तिथे ना कचरा कचरा असतो ना, तर त्या कचऱ्याविषयी आहे ना इथे म्हणजे पेटी नाही असते ना कचऱ्याची, तर ते कचऱ्याची पेटी ठेवायला हवी, का की त्याच्यात ना आपलं रोड नाही का ते स्वच्छता होणार म्हणूनच.
किती ते बेटा तू?
मी पाचवीत.
खूप हुशार आहे तू, माहिती आहे का? पुढे जाऊन नगरसेवक बनशील तू, माहिती आहे का तुला? मग कुठे शिकली तू? कुठे शिकते?
मी इथेच शिकते नूतन शाळेत.
कोणती शाळा?
नूतन शाळेत.
नूतन शाळेत. वा वा वा, व्हेरी गुड, एकदम भारी बोलली बेटा तू.
आमचे 10 वर्षापासून हे दिलेले आहे आम्ही अर्ज, तरी शौचालय बनवून नाही दिले त्यांनी. तिकडे आमच्या बाया दुकानं बांधून दिले, शौचालय बांधायला लावलं होतं, तिकडं दुकाने बांधून दिले, तिकडे कॅमेरे पण लावले, तरी आमच्या बाया मजबुरी म्हणून सनी जातात तिकडे. फक्त एवढ्यापेक्षा आहे की आमचे काम ऐकायला पाहिजे आणि जे बोलतात ते ऐकायला पाहिजे आणि चांगला नगरसेवक पाहिजे.
चांगला नगरसेवक पाहिजे. त्याच्या पहिले म्हणजे तुमचे कामं थांबलेले झालेच नाही शौचालयाचा
झालेच नाही. करतात ते पण असे महिना लावून देतात, वर्ष लावून देतात.
अच्छा अच्छा.
जल्दी करत नाही आणि ऐकत पण नाही.
आता मतदान आहे नगरपालिकेचे, काय वाटतं तुम्हाला, कामं झालेत?
कामं तर झालेले, ते बी आमच्या माणसाने केलेले, काय कोणी आले नाही बाहेरचे. आणि आमच्या नळवाल्यांना बिलकुल टाइम टेबल नाही. आणि दुसरी बात का आमचं इथं लाईट किती दिवसाचा लावून ठेवलेला आहे खांबा, पण लाईट लावायला सुद्धा आलेले नाही अजून.
नाही आले.
म्हणजे आमचेच माणसं जायची का टायमाला वोटिंग घ्यायला कसं काय येता तुम्ही दारामध्ये? मग आमच्या माणसांनाच काय वोटिंग देता का तुम्ही? आम्ही थोडी आमच्या माणसांना वोटिंग देऊन उभं करतोय, आमचे माणसं तर बाहेर जातात ना.
बरं का?
करताय बेटा हे काम.
हा.
आमच्याच माणसांनी सर्व कामं केलेले.
काय काय म्हणजे नगरपालिकेमधून
नगरपालिकामधून रोड, मंदिर, नाल्या हे झालेलं आहे.
झालेलं आहे. वा.
पण अर्ध्यांचे घरकुल बाकी आहे आणि अर्ध्यांचे झालेले.
मग तुम्ही काय कंप्लेंट बिम्प्लेंट म्हणजे काय अर्ज बिर्ज द्यायला
द्यायला गेलोय तर आम्हाला किती बार त्यांनी कागदपत्र मागितले, पण ते कागदपत्र देऊन बी त्यांनी अजून आमचे 4-5 घरं मंजूर केलेले नाही.
म्हणजे कामं चालूच आहे अजून, झालेच नाही अजून.
नाही, पहिले घरकुलचे झाले, आता हे मागचे बाकी.
बरोबर.
मागचे बाकी.
काय वाटतं अजून काय?
आणि तिकडच्या गल्लीमध्ये खूप घाण आहे, ते बी बघून घ्या तुम्ही आणि ते बी दाखवून द्या.
बरं.
तिकडे बी नळ नाही, लाईट नाही बराबर, नाल्या नाही, गटर साफ होत नाही, ते बी बघून घ्या तुम्ही, जाऊ शकता बघायला.
काय काय वाटतं अजून काय काय कामं करायला पाहिजे?
आमचे म्हणजे आमच्या गौतम नगरला काहीतरी चांगली सुविधा करायला पाहिजे. तिथं जिथं पडली घाण तिथंच पडते, जिथं उठलं तिथंच उठतंय. पण आता वोटिंग घेत आता सगळे यायला लागले. आता वोटिंग घ्या झाली का तू कोण आणि मी कोण असं होऊन जातं.
नंदुरबार कंजरवाड्याचा विषय केला तर नंदुरबार कंजरवाड्यामध्ये चांगल्या प्रकारे पहिल्यापेक्षा परिस्थिती चांगली आणि महत्त्वाची गोष्ट की इलेक्शन पिरियड असो नसो पण कंजरवाड्यामध्ये नेहमी साहेबांच्या म्हणजे CB सरकारचा चंदूभाईंचा हात आहे आणि शिवसेनेशिवाय पर्याय नाही असं मला वाटतं.
काय वाटतं, कॉम्पिटिशन टफ राहू शकते का की निघून जातील?
नाही? आता आमच्या इथं 8 वॉर्डमध्ये जर तुम्ही विचार केला तर CB सरकारशिवाय पर्याय नाही आहे बुवा असं.
म्हणजे पर्यायच नाही.
साहेबांच्या सुरुवातीपासूनच आमच्या समाजातले लोक साहेबांवर एक वेगळाच प्रेम आहे बुवा आणि साहेबांचं पण एक विशेष लक्ष आमच्या या समाजावर असतोच नेहमी. कुठल्याही अडीअडचणीमध्ये साहेब आम्हाला नेहमी सपोर्ट करत असतात.
जे नगरसेवक उभे राहिले ते साहेबांकडनं ते निवडूनच येतील डायरेक्ट.
हा, 100, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट नाही असं मला वैयक्तिक वाटतं.
<laughs> चांगलं आहे, चांगलं आहे. काय अजून काय प्रगती केली पाहिजे नगरसेवक लोकांनी आपल्या वॉर्डामध्ये?
फक्त बस एवढी रिक्वेस्ट आहे की आता ते तर निवडून येणारच आहे, त्यामध्ये कुठलाही वाद नाही. अजून विशेष लक्ष आमच्या या वॉर्डवर दिलं पाहिजे अशी अपेक्षा ठेवतो. आणि अजून जसं काही जिथं काही सुविधा नाही आहे, जसं काही गटारी वगैरेंचं काही असेल तर ते सुधारणा करण्यात यावी बा त्यांच्याकडून हीच अपेक्षा.
सुधारणा करण्यात अशी नगरसेवकांकडनं अपेक्षा बाळगतो.
हां, म्हणजे आपल्या या आमच्या समाजातल्या काही लोकांची इच्छा आहे बा पहिल्यापेक्षा अजून काहीतरी बेटरमेंट व्हायला पाहिजे ॲज कम्पेअर टू पास्ट असं.
हा हा बरोबर.
हां.
आणि काय नगर म्हणजे नगराध्यक्ष जे आहेत, दोन उमेदवार आहेत आपले, त्यांच्यामध्ये काय वाटतं, कॉम्पिटिशन राहू शकते की?
No competition.
No competition. <laughs>
रत्नाताई कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून येणार असा विश्वास आहे आम्हाला.
निवडूनच येणार, डायरेक्ट गॅरंटी.
हां, विश्वास आहे आम्हाला.
जो आमचा गौतम नगरचा व्यक्ती, त्यांनीच केलंय सर्व, त्यांनीच मंजूर करून आणलेलं आहे बेटा.
गौतम नगर. गौतम नगरचा म्हणजे नगरसेवक का?
नाही नाही,
हा.
नाही, नगरसेवक नाही,
नगरसेवक नाही,
हा,
आमच्या समाजाचा कार्यकर्ता,
हे भीमाळीचे अध्यक्ष.
कार्यकर्ताच आहे का?
हो, कार्यकर्ता,
हा हा,
समाजाचा कार्यकर्ता तोच करतो, बाकी नाही कोणी.
आमच्या समाजाचाच कार्यकर्ता, त्यांनीच करून आणलेले.
करून आणलेलं आहे काम.
हो
हा, म्हणजे नगरपालिकेकडनं त्याने काम करून आणलेले आहेत.
हो हो, गौतम संजू रगडे भाऊ.
अच्छा, चांगलं. संजू रगडे भाऊने.
हो, त्यांनी केलेलं आहे सर्व कामं.
हा हा हा, म्हणजे हम्म हम्म
हे 5 घर आमचे 5 झालेले, 5 घर बाकी, ते पण आता म्हणले ते मतदान नंतर होऊन बुवा असं.
बाकी आहे. हा हा, होईल. बरं, चांगलं आहे, तेवढं तरी बरं आहे. <laughs> बसा बसा आजी, काही नाही, मी बी भेटस तुम्हाला बरोबर. ताण नका लिहा मस्त. काय वाटस आता मतदान करा नाही तर कोणत्या हिसाबातून मतदान करशात तुम्ही?
हां,
की वा हे काम करेल आणि त्यांसाठी मतदान करसूत का अजून काहीतरी वेगळं करायला पाहिजे म्हणून तसं मतदान करशात?
म्हणजे काय काय सांगू आता तुम्ही सांग, मतदान कसं सांगू?
काय काय काम व्हायला पाहिजे?
चांगलं होऊन जाईल मग काय करता आता, चांगलं होऊन जाणार.
हां, काय कामं व्हायला पाहिजे?
आमच्यावाला अध्यक्ष आहे सगळं आहे, पण झाडाला येत नाही, धुडाला येत नाही, कोणी येत नाही.
हां हां, नाही येत.
हां, असं.
पण आपले अध्यक्ष भाऊंच्या हिशोबाने कामं चांगले होत आहे.
हां, ते आमच्या भाऊने, हां, संजय रगडे सगळं करतो तो आमच्यावाला.
हा हा हा, संजू भाऊच्या हिशोबाने. अच्छा अच्छा, हा हा हा.
हां.
इकडे काय काय बोलायचंय तू, काय बोलायचंय तुम्हाला?
इकडे खेळायला काही व्यवस्था नाही, लाईट नाहीये. लोक इकडे रोज बोलता खेळा कोणी खेळा.
हा, वय काय तुझं?
तिथं मागं गेल्यावर 13.
13? 4-5 वर्षात मतदान करशील तू. काय पाहिजे अजून, काय व्हायला पाहिजे?
इकडे रोड चांगला व्हायला पाहिजे, म्हणजे खेळवायला जागा नाही राहायला पाहिजे.
हो त्याचे खेळायला जागा पाहिजे. हा, शाळेत जातो का? कोणत्या शाळेत जातो?
भुसावळला.
भुसावळला आहे? भुसावळला शाळा आणि तू इथं रस्ते मागतोय तू. बरं भाऊ, नगरपालिकेच्या इलेक्शनची काय चर्चा चालू आहे नंदुरबारमध्ये सध्या?
नंदुरबारमध्ये तर एकदम चांगलीच चर्चा आहे आणि आम्हाला कुठेतरी असं वाटतंय की चांगलंच वाटतंय आम्हाला कुठेतरी की 8 वर्षानंतर आपल्या नंदुरबारमध्ये नगरपालिकेचे इलेक्शन होतं आहे.
हा. हा. <laughs> जास्त लेट होऊन गेलं ते.
खूपच उशीर होऊन गेलं, जास्त लेट नाही, जास्तच उशीर होऊन गेलं एकदम म्हणजे.
हा, हा, हा.
तर आम्हाला तरी असं वाटतं की कुठेतरी आता विकास व्हायलाच पाहिजे नंदुरबारमध्ये आणि नंदुरबारमध्ये स्पेशली आपला वार्ड म्हणजे कंजरवाड्यात तरी कुठेतरी विकास व्हायलाच पाहिजे.
बरोबर.
चांगल्या प्रकारचा नगरसेवक आपल्याला पाहिजे आणि आपला विकास नंदुरबारमध्ये कंजरवाड्यात हे मला असं तर कुठेतरी असं वाटतं की हा नंदुरबारचा हब आहे, कुठेतरी सेंटर आहे हा.
हम्म, बरोबर. <coughs> काय विकास व्हायला पाहिजे अजून?
विकास म्हणजे लोकांना काय पाहिजे, चांगले रस्ते, चांगले स्ट्रीट लाईट आणि चांगले गटर आणि म्हणजे एक व्यवस्थित कुठं यायला जायला एक प्रॉपर रस्ता.
हा. बरं काका, नगरपालिकेचे आता इलेक्शन लागले, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
बर.
कोणाची हवा आहे, काय आहे?
नगरपालिकेचे इलेक्शन लागल्यामुळे हवा असल्या तर CB सरकारची आहे आणि CB सरकारचं वर्चस्व नंदुरबारमध्ये जास्त दिसत आहे.
वा. हा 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 हा.
तर जनतेचं कौल ह्या CB सरकारकडे आहे.
आणि सीबी सरकारचे सरकार यावं, जेणे जनतेचे कामं, गोरगरिबांच्या समस्या ते सीबी सरकार दूर करतात. आणि अर्ध्या रात्री कुणीही फोन केला तर सीबी सरकार अर्ध्या रात्री जनतेसाठी उभे राहतात. म्हणून जे जनतेचा कौल आहे की सीबी सरकार निवडून यावं.
बरं, नगरपालिकेविषयी काय वाटतं तुम्हाला?
नगरपालिकेविषयी आता परिवर्तनाची लाट आहे असा आम्हाला जाणून चुकलेला आहे आणि परिवर्तन नक्कीच होणार आणि नंदुरबार शहराची जनता ही नक्कीच परिवर्तन करणार आहे हे समजून चुकलं आहे.
म्हणजे होईल परिवर्तन असं डायरेक्ट ठामपणे वाटतंय आपल्याला?
ठामपणे वाटतंय असं.
काय वाटतं, काय काय विकास झाला आतापर्यंत आपल्या वॉर्डचा?
आमच्या वार्डामध्ये शाळा आहे, शौचालय आहे, पाण्याची समस्या होती, आता पाण्याची समस्या मिटली. थोडंसं राहिलेलं काम म्हणजे ड्रेनेज थोडंसं बाकी आहे काही जागेला, काही जागेला झालेलं काम आहेत. कॉन्क्रीट रोड थोडंसं बाकी आहे, काही जागे कॉन्क्रीट रोड झालेलं आहे. तर कॉन्क्रीट रोड आणि ड्रेनेज एवढं झालं तर समस्या दूर होऊन जाईल. कचरा गाडी वगैरे सर्व सीबी सरकार पाठवतात आणि लोक साफसफाईला पण येतात.
येतात.
हो.
एकंदरीत आम्ही ज्या 8 नंबर प्रभागामध्ये राहतो त्या प्रभागामध्ये गेल्या 10, 12, 15 वर्षापासनं आधी राजेश भैया परदेशी होते, तेव्हाही त्यांनी 5 वर्ष नगरसेवक असताना एकही दिवस या प्रभागातल्या लोकांशी कधी संपर्क साधला नाही आणि कुठलाही विकास केला नाही. त्याच्यानंतर तो चेहरा बदलून आदरणीय श्री चंद्रकांत रघुवंशी यांनी अमित भैया नावाचा हा चेहरा दिला होता मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये. त्यांनीही तोच गीता गिरविला राजेश भैयांचा की कुठेही त्यांचा जनसंपर्क या प्रभागामध्ये झाला नाही. आणि सोनियाताई राजपूत होत्या, त्यांनीसुद्धा या प्रभागामध्ये कुठल्याही जनतेशी संबंधित काही प्रश्न असतात नगरपालिकेचे, त्यांना विचारलं पाहिजे, काम केलं पाहिजे, तसा एकही प्रश्न त्यांनी जनतेसमोर येऊन मांडला नाही, विचारला नाही आणि नगरपालिकेतसुद्धा त्या प्रश्नाला वाचा फोडली नाही. हे फार दुःख वाटतं आम्हाला.
बरं, मग नवीन आता नगरसेवक आपण निवडून देऊ, नाही तर तोच राहील, तर त्याच्याकडनं काय कामाची अपेक्षा ठेवू शकतो आपण?
आम्हाला हेच आहे, आमच्या प्रभागामध्ये खूप म्हणजे ट्रायबल पूर्ण एरिया आहे जास्तीत जास्त आमचा हा या प्रभागामध्ये. आणि या प्रभागामध्ये गटारींची समस्या, भूमिगत गटारी नाही आहे, छोट्या छोट्या गल्ल्या आहे, त्या गल्ल्यांमध्ये रोड नाही आहे आणि लाईटांची व्यवस्था पाहिजे त्याप्रमाणे दिसून येत नाही.
हां, आम्ही मागे पण गेलो होतो, थोडासा त्यांचा विषय होता की गाडी तिथपर्यंत येत नाही स्वच्छतेची.
हे बघा, ही स्लम एरिया असल्यामुळं, कंजेस्टेड रोड असल्यामुळं तिथं जाऊ शकत नाही. तर जनतेनं त्याला साथ द्यायला पाहिजे ना. म्हणजे साफसफाईची गाडी समज किंवा कचरा गाडी तिथं येत नाही तर की लोकांनी तिकडे त्यापर्यंत जाऊन आपला स्वतःचा कचरा तिथं स्वच्छता विभागाने स्वतः टाकायला जावायला पाहिजे. गाडीच येणे असं गरजेचं नाही आहे, जनतेनं पण त्याला समजून घ्यायला पाहिजे असं.
काय वाटतं, कॉम्पिटिशन टफ राहू शकते की एक साईड?
कॉम्पिटिशन टफ आहे असलं तरी सीबी सरकारकडे जनतेचा कौल जास्त आहे. कारण काय कसं आहे, जनता आता सध्या दिसत आहे, मी सांगू शकत नाही म्हणजे असं काय होणार, परंतु जनताचं कौल कुठं चालू आहे ते सर्वांना माहिती आहे. गावित साहेबांनी समजा आमच्या वार्डामध्ये अजूनपर्यंत कामं केलेली नाहीत. आम्ही माजी नगरसेवक असताना मी त्यांच्या पक्षाचा होता, तर काय माझ्या इथं वार्डामध्ये कामच केले नाही. भैया साहेबांनीच आम्हाला सपोर्ट देऊन ते आमच्या वार्डाची कामं करायला त्यांनी आम्हाला साथ दिलेली आहे.
अच्छा, म्हणजे मागील जे नगरसेवक होते,
मागील नगरसेवक असताना सुद्धा त्यांनी स्वतःचे म्हणजे रस्ते कुठं कुठं गटरा, कचऱ्याचं समस्या असेल किंवा पाण्याची समस्या असेल किंवा आता बहुतांश म्हणजे पाण्याची समस्या कंजरवाड्यामध्ये मिटलेलीच आहे. आणि पाण्याची समस्या आता राहिलेलीच नाही. प्रत्येकाला म्हणजे पाणी पुरेसे भेटतं. 3-4 वेळा म्हणजे पाणी व्यवस्थित येतं आणि पाण्याला असं भटकंती पहिला व्हायची पाण्यासाठी, ते आता भटकंती होत नाही. आता लोकांची पुरेशीर पाणी भेटतं लोकांना. लोकांना म्हणजे सर एवढंच आहे की बाबा कंजेस्टेड रस्ता असल्यामुळे ज्या ठिकाणी गाडी जात नाही त्या ठिकाणी लोकांचे असे म्हणायचं की बाबा माझ्या घरापर्यंत गाडी येणे हे चुकीचं आहे. त्यांनी गाडी येत नसलं तर आपण तिथं जाऊन स्वतः कचरा टाकायला पाहिजे ना. गांधी अभियान आपण सर्व समाज चालवतो, स्वच्छता अभियान चालवतो, तर स्वच्छता अभियानाला आपण स्वतः स्वच्छता ठेवायला पाहिजे, एवढं तरी आपण समजून घ्यायला पाहिजे.
मी एक वर्ष स्वीकृत नगरसेवक 2020मध्ये होतो, त्यावेळेस मी जो 5 वर्षात अमित भैया काम करू शकलो नाही, त्या त्या स्वीकृत वर्षाच्या कालावधीमध्ये मी एकंदरीत 1 कोटीचं काम मी करून घेतलेलं आहे. कारण ते प्रश्न जे लोकप्रतिनिधी निवडून आलेले होते त्यांनी करायला पाहिजे होते, पण मी स्वीकृत नगरसेवक असताना केलं. तर हे काम जनतेचं काम त्यांनी करायला पाहिजे, जनतेमध्ये जायला पाहिजे आणि म्हणूनच लोकप्रियता वाढते.
बरोबर, म्हणजे काम केलं तर आपल्याला प्रचाराची पण गरज भासणार नाही.
नक्कीच नक्कीच.
बरं, काय वाटतं, गॅरंटी आपले नगरसेवक येऊ शकता की कॉम्पिटिशन टफ राहू शकते?
कॉम्पिटिशन टफ पण झाले तर आमचे नगरसेवक CB सरकारचेच येईल अशी मी खात्री करतो.
हां हां खात्री खात्रीच वाटते, डायरेक्ट येऊनच लागतील ते.
<laughs> येऊनच जाईल, कारण का आमच्या इथं तर सध्या CB सरकारचाच हे आहे, वर्चस्व आहे
हां हां आपल्या वॉर्डमध्ये.
वार्डमध्ये. असं नाही की मी CB सरकारचाच कार्यकर्ता असल्यामुळे मी त्यांची पक्षाची बाजू करतो, पण एक सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे मी सांगू शकतो की CB सरकार हे गरिबांचे दाते समजावं, गरिबांचे दाते समजावं आणि आपल्या समस्यांचा निवारण करण्यासाठी ते अर्ध्या रात्री उभं राहतात, म्हणून त्यांच्याशी आपण त्यांच्या पाठीशी राहायला पाहिजे आणि जनतेचा कौल त्यांच्याच पाठीमागे आहे.
हां बरोबर आहे. आतापर्यंतचा तुमचा जो अनुभव वाटतोय मला आता, त्याच्यामध्ये पैसा चालेल की कामाची गोष्ट चालेल?
माझ्या एकंदरीत विचाराने असं मला वाटतं की मी जेव्हा प्रत्येक वार्डामध्ये जात आहे, पक्षाचा प्रचार करतोय, तर लोकांना असं दिसतंय, ते विचार करतायत की आता परिवर्तन करायला पाहिजे. खूप वर्ष झाले एकही एक एक चेहरा एका ठिकाणी बघून.
हम्म, हम्म.
बाजूच्याच आपल्या दोंडाईच्या नगरपालिकेला आपण जर एंट्री केली तर आपल्याला असं वाटेल की कुठल्या तरी एका राजवाड्यात आलेलो आहेत.
हम्म.
पण नंदुरबार शहर हा एक चांगला शहर, जिल्ह्याचा शहर म्हणून ओळखला जातो, तरी तसं वाटत नाही की या शहरामध्ये पाहिजे तसा विकास झालेला आहे.
हम्म, हम्म. हम्म.
एक एक किलोमीटरच्या आत एखादा गार्डन पाहिजे तसा गार्डन नाही. लोकांना व्यायाम करायला, एक चांगल्या ठिकाणी बसायला ती जागा नाही.
हम्म, हम्म, हम्म.
असे खूप असे प्रश्न आहेत.
हे झालं आपलं नगरसेवक पॉईंट ऑफ व्ह्यू, आपण जो गप्पा मारल्या.
बरं.
पण आता जे तिसरं म्हणजे मतदान राहील आपलं, ते नगराध्यक्ष पदासाठी आहे. नगराध्यक्ष पदासाठी पण कॉम्पिटिशन राहू शकते का? की
नगराध्यक्षासाठी पण कॉम्पिटिशन राहू शकते, पण माननीय नगराध्यक्षा रत्नाताई रघुवंशी यांनीच निवडून यावं.
हम्म.
त्यांनी भरपूर नंदुरबार शहराचे कामं केलेली आहेत. त्यांच्या अध्यक्षाच्या खाली कारकिर्दीमध्ये त्यांनी भरपूर लोकांची कामं केलेली आहेत आणि लोकांच्या समस्या पण त्यांनी सोडवलेल्या आहेत.
कारकीर्द.
तरी रत्नाताई रघुवंशी यांनीच यावं आणि पुढील 5 वर्षासाठी आणि नंदुरबारचा चेहरा मोहरा बदलून जाईल अशी मी त्यांच्याशी आशा बाळगतो.
तर वाटतं काहीतरी परिवर्तन होऊ शकतं, टफ फाईट देऊ शकतात या टायमाला?
नक्कीच नक्कीच. आमचे जे आमच्या प्रभागात जे नगरसेवक भाजपकडनं जे दिलेले आहेत, केतन भैया रघुवंशी आणि ऋतुजा वाघ, हे दोघं उच्च शिक्षित आणि चांगले लोकांमध्ये मिसळणारे लोक आहेत.
हम्म, हम्म. हां हां हां.
आणि अविनाश भाऊंचा तर विचारच असा आहे की ते परमार्थ मार्गाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, ते नक्कीच या नंदुरबार शहराच्या, या नंदनगरीचा विकास करणार आणि केल्याशिवाय राहणार नाही.
काय वाटतं, कोणाची हवा आहे या टायमाला?
हम ऐसे तो नहीं बता सकते कि किसकी हवा है, ये तो पब्लिक ही डिसाइड करेगी. जब इलेक्शन होगा उसके बाद में डिसाइड करेगी. हम किसी को ऐसे बता नहीं सकते कि एक पर्टिकुलर, बट जिसको जिसका सपोर्ट है वो सपोर्ट करके ही रहेगा, ऐसा है.
बराबर. टफ कंपटीशन होंगी क्या, ऐसे वन साइड ही निकल जाएगी नंदुरबार?
वन साइड तो निकलना नहीं चाहिए. मेरी ये मतलब मेरा एक मानना है कि वन साइड नहीं निकलना चाहिए. टफ कंपटीशन होगा तो ही, क्योंकि 8 साल बाद ये कुछ मैच जमा है तो रन भी अच्छे मारने चाहिए और विकेट भी अच्छी जाने चाहिए.
ये खरंच जागरूक नागरिक आहे आपल्याला नंदुरबारचे.
टफ टफ एक मैच होना चाहिए. मेरा एक ऐसा कहना है कि वन साइड हर साल. और मेरा एक वैयक्तिक प्रश्न है कि इस साल कोई चेहरा बदलना चाहिए कि कुछ गांव का विकास कौन क्या कर सकता है. हर बार वही वही चेहरा, हर बार वही वही लोग, मुझे नहीं लगता है कि वही लोग वापस से आना चाहिए. कुछ एक नया चेहरा होना चाहिए. एक मेरी सोच है.
नया चेहरा होना क्या लगता है, पैसा चलेगा या आदमी चलेगा?
यार, हमारी नज़र में तो आदमी ही चलना चाहिए. पैसा तो चल रहा ही है, चलता ही है और चलता ही रहेगा. आदमी भी चलना बहुत ज़रूरी है. इसीलिए हम कहते हैं कि कोई नया एक व्यक्ति आना बहुत ज़रूरी है.
पर एक पर्टिकुलर आदमी है, ये अच्छा उसका पॉइंट ऑफ व्यू है, पर सामने वाले आदमी के पास पैसा अच्छा है. उसने 500 रुपये ज़्यादा एक्स्ट्रा फुली दे दी, जो भी अपन ब्लैक में देते वो.
जी जी जी
<laughs> क्या लगता है, कौन जीतेगा दोनों में से?
लोगों को खाना मिलता है घर पे, भरपेट मिलता है, फिर भी लोग बाहर जाते हैं खाने के लिए. क्यों? पर कहीं भी कितनी बार भी आप होटल में खा लो खाना, आखिर आपको घर में ही खाना है.
खाना है.
तो लोगों को जितना भी घूमना है घूम लेना दो, उनको पता है कि उनको वोट किसको देना है.
वो देके रहेंगे.
वो देके ही रहेगा, सीधी बात है. मैं किसी का पर्टिकुलर नाम लेके नहीं रहूँगा. ऐसा है कि मैं आपको अगर नाम बोल दूँ और ये और वो, ये वादी वाद की बातें हैं. मैं आपको सिर्फ इतना है कि मेरा मत बता रहा हूँ कि कौन आना चाहिए, कौन आना चाहिए, कौन नहीं आना चाहिए, तो जनता डिपेंड करेगी. ऐसा है.
पंजा पंजा.
अरे, अपना तो वही है.
वही है.
देखो, सत्यवादी होना, सच्चाई की ताकत पर चलने होना.
बस.
सच्चाई की ताकत पर चलने का है. पैसा हाथ की मैल है. पैसा पूरने वाला है क्या?
नहीं.
हाँ, पर एक ही बात है, बस काम करो और आगे बढ़ो.
आगे बढ़ो.
बस.
यस.
यही. जय माता की.
जय माता दी.
महत्त्वाचा प्रश्न, आमची ही कंजरभाट वस्ती, गौतमनगर, मांगरवाडी वस्ती, हा पूर्ण परिसर अजूनपर्यंत सिटी सर्वेमध्ये घेतला गेलेला नाही. हे फार दुर्दैव आहे आमचं, कारण 1856मध्ये जो सिटी सर्वे झाला त्याच्यानंतर अजूनपर्यंत नगरपालिका, नगरपालिकेत बसलेले सर्व लोकप्रतिनिधी अजूनही तो विचार करत नाही की या सर्व ट्रायबल वस्त्यांमध्ये सिटी सर्वे लागू झाला पाहिजे, प्रत्येक घराला सातबारा लागू झाला पाहिजे, हक्काचा घर त्यांचं होईल, हक्काची जागा होईल, असा कोणताही विचार कुठलाही लोकप्रतिनिधी नगरपालिकेत निवडून आलेला तो असा विचार करत नाही. हे विचार केले तर नक्कीच गरिबांच्या हक्काचं घर आणि हक्काचा सातबारा तयार होईल. आणि या विषयावर मी आदरणीय श्री डॉक्टर विजयकुमार गावित असेल आणि माजी खासदार संसदरत्न हिनाताई गावित असेल, यांना मी नक्कीच भेटणार आहे आणि आमच्या या वस्तीतला सिटी सर्वेचा जो काम आहे तो त्यांच्या हातून करून घेणार, एवढं सांगतो. जय हिंद.